गणेश चतुर्थी विसर्जनानंतर वेध लागतात ते फोंडाघाट बाजारपेठेतील श्रीदेव राधाकृष्ण मंदिरातील अखंड हरिनाम सप्ताहाचे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाविकांचे आकर्षण ठरणाऱ्या या भक्तिमय उत्सव सोहळ्यानिमित्त परगावी असलेले फोंडावासीय, चाकरमानी, माहेरवाशिणी, अबालवृद्ध या निमित्ताने गावी येऊन आपली सेवा राधाकृष्ण चरणी अर्पण करतात. भाद्रपद वैद्य पंचमी ते एकादशी तथा चालू वर्षी बावीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान हा सोहळा पार पडत आहे. भल्या पहाटे गणेशाच्या दैनंदिन नित्यपूजेनंतर अखंड हरिनाम सप्ताहाची घटस्थापना करण्यात आली. गावचे मानकरी आणि ग्रामस्थांनी देवाला सप्ताहाच्या निमित्ताने उपस्थित राहून हा सोहळा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी गाऱ्हाणे सांगणे केले. यामध्ये वैश्य समाजाचे पदाधिकारी, सदस्य, महिला, पुरुष वारकरी संप्रदाय आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मृदुंग, टाळ, ढोल ताशांच्या गजरात एकच जल्लोष झाला. उपस्थित अबालवृद्ध हरिनामाच्या जयघोषात नाचू गाऊ लागले. यावेळी बालगोपाळ मंडळातील कार्यकर्ते, सदस्य आणि सहकाऱ्यांची भूमिका लक्षवेधी होती. मंदिर व्यवस्थापनाकडून मंदिर, मूर्ती इत्यादींच्या साफसफाई आणि रंगरंगोटी तसेच बालगोपाल मंडळाकडून मंदिरासाठी देण्यात आलेले आठ झुंबर आणि फॅन्स सर्वांनाच सुखावत होते. यानिमित्ताने विविध धार्मिक, प्रबोधनात्मक, मनोरंजन, भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मंदिर आणि संपूर्ण बाजारपेठेत धावती मनमोहक प्रकाश योजना करण्यात आली आहे. नित्यपूजा अर्चा, जीवनविद्या मिशनतर्फे उपासना यज्ञ, हरिपाठ, कालावती आई मंडळाचे भजन, गोखले सर यांचे सुश्राव्य कथाकीर्तन, वारकरी भजन, रात्री उशिरापर्यंत स्थानिक भजने तसेच विविध स्थानिक नेते पुरस्कृत डबलबारी, युवा युवतींसाठी रेकॉर्ड डान्स आणि फनी गेम्स स्पर्धा, महिलांसाठी हळदी कुंकू, फुगड्या, नाच स्पर्धा अशा विविध उपक्रमांची रेलचेल या सप्ताहात असणार आहे. शेवटच्या तीन रात्री फोंडाघाट केंद्रशाळा, फोंडा हायस्कूल कॉलेज तसेच बालगोपाळ मंडळाची रंगीत संगीत दिंडी या शब्दाचे आकर्षण आहे. सलग दहाव्या वर्षी आर के ग्रुप फोंडाघाटतर्फे अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने बावीस सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर रात्री आठ वाजता तीन दिवस जिल्ह्यातील नामवंत भजन मंडळाचे संगीत भजन स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. याकरिता आर के ग्रुप फोंडाघाट यांच्याशी संबंधितांनी संपर्क साधावा. तसेच भजन रसिकांनी, भाविकांनी उपस्थित राहून प्रोत्साहन द्यावे आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन आर के ग्रुप यांच्याकडून करण्यात आले आहे. संपूर्ण अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सर्व भाविकांनी सहभाग घेऊन आपली सेवा रुजू करावी असे आवाहन श्रीदेव राधाकृष्ण मंदिर वैश्य समाज पदाधिकारी व सदस्यांकडून करण्यात आले आहे.
मी सिद्धेश संजय पावसकर, फोंडाघाट राधाकृष्ण मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह साजरा होतो. मी एक बाळगोपाळाचा कार्यकर्ता आहे आणि गेली एकशे अठरा वर्ष हा सप्ताह महोत्सव चालू आहे. त्यात बाळगोपाळ मित्रमंडळ मोठं मोलाचं काम करतं आणि त्यामध्ये सात दिवसाच्या सप्ताह महोत्सवात शेवटच्या दिवशी पाहता डबलबारी सामना आणि बाळगोपाळ रंगीत संगीत दिंडी खास आकर्षण असतं. आपल्या जिल्ह्यामध्ये सप्ताह महोत्सवामध्ये सगळ्यात मोठा सप्ताह महोत्सव म्हणून फोंडाघाटचा ओळखला जातो. सगळे बाळगोपाळ एकजूट येऊन पालखी फिरवतात आणि मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम साजरा केला जातो.
नमस्कार, मी बाळा मंजू, श्री राधाकृष्ण मंदिर वैश्य समाज या पत या संस्थेचा मी श्री राधाकृष्ण मंदिर वैश्य समाज या पत या संस्थेचा मी सेक्रेटरी. आज आमची सालाबादप्रमाणे भाद्रपद पंचमी ते एकादशी ह्या सात दिवसाच्या कालावधीसाठी घटस्थापना झाली. अगदी उत्साहात पार पडली. आज गेली एकशे अठरा वर्ष हा कार्यक्रम हव्यात पण चालू आहे. उत्तरोत्तर त्याच्यात वाढ होत आहे. ह्याच्यात संपूर्ण गावाचा, गावातील सगळे लहान थोर मंडळी, इतर सगळी मंडळं, सगळ्यांचा सहभाग असतो. अगदी मोठा गावाचा उत्सव म्हणून उत्सव मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. व सांस्कृतिक, सामाजिक वगैरे सगळे सगळ्या प्रकारचे उपक्रम इथे राबवले जातात. सगळ्या संस्था ह्या सहभागी होतात, सगळे आबालवृद्ध सह सहभागी होतात. असा हा कार्यक्रम उत्तरोत्तर आमचा वाढत चालला आहे. आणि ह्या देवळाची स्थापना एकवीस सात सात सालापासून झाली, त्यापासून हा कार्यक्रम हा हव्यात पण चालू आहे. आणि लोकांचा सहभाग पाहता असा कार्यक्रम आजूबाजूच्या याच्यात नसेल याबद्दल मला खात्री आहे.